काही दिवसांपूर्वीच अटल सेतूवरनं जाणाऱ्या इलेक्ट्रिक वाहनांना अध्यादेश असून सुद्धा टोलमुक्त प्रवास करून दिला जात नव्हता. या संबंधात अटल सेतूच्या संबंधित अधिकाऱ्यांसोबत मनसे प्रवक्ते योगेश चिल्ले आणि मनसे पदाधिकाऱ्यांनी चर्चा केल्यानंतर ईव्ही गाड्यांना टोल मुक्तीची प्रक्रिया सुरू करून देण्यात आली होती. त्यानंतर महाराष्ट्र सरकारच्या नगरविकास मंत्रालयानं एक अधिसूचना जारी केली आणि अटल सेतूवरनं जाणाऱ्या इलेक्ट्रिक वाहनांसाठी टोल फ्री करण्याचा निर्णय घेतलाय. या निर्णयानंतर इलेक्ट्रिक दुचाकी आणि चारचाकी वाहनांना NAVI MUMBAI ते मुंबई प्रवास करण्यासाठी खूप मदत होणार आहे. अटल सेतूच्या भरमसाठ करामुळे लोक खूप नाराजही होते.
अटल सेतू या टोलवर आम्ही व्यवस्थ- व्यवस्थापकांना भेटलो, कारण या टोलवर गव्हर्नमेंटचा जी आर असूनही हे टोल मोफत सोडत नव्हते. त्याच्यानंतर आम्ही त्या व्यवस्थापकांना पाठपुरावा करून आज दोन महिन्यानंतर त्यांनी टोल मो- मोफत करण्याचं त्यांनी अश- कालपासून आव्हान केलं. त्या संदर्भात आम्ही टोल व्यवस्थापकांचे खूप खूप आभार मानतो.